हाय मित्रमैत्रिणींनो, पहा खेड्याकडे वातावरण कसं असते. हे माझ्या आईचं घर आहे. इथं राहत नाही माझी आई, नाशिकला प्लॉट घेतला त्याच्यामुळं. तर इथं वापर नाही, तर त्याच्यामुळं हे बघा किती हे झालं आयचन कैचन. हर्षू इथं, हे पहा हर्षू, हर्षू इकडे बघ वरती.
ए, तुम्ही काढता का एकदा हे? मग वर्षाबाई म्हणे ते मोठा काढ म्हणे, मोठा काढ म्हणे, काढता का एकदा तुम्ही?
पहा ज नाही ती वस्तू प्लॉटमध्ये लावलेली आहे, पण इथं राहतच नाही, त्याच्यामुळं आता जे सी बीनं काढून टाकायचं. कोणाकोणाला आवडतात आंबे? आंबे बघा किती फुटलेले आहेत.
पाणी आहे का माहिती?
हे बघा आम्ही बाहेर चूल मांडलेली आहे, आता चहा करून प्यायचा. गावाकडलं दूध बघा कसं आहे, अर्ध पाणी आणि आणि अर्ध दूध देतात.
नाही कोरवर पाणी हम्म, हा. ते झाले आता झाले. नाही, ते आपलं दबलं होतं आणि ते पाव पाव आपलं दबलं होतं ना.
एका घरावर शिलाप टाकलेला होता. आमचा प्लॉट पूर्ण आहे असा आहे शंभर फूट आणि असा आहे पन्नास फूट. हर्षू पण बनवायला, हर्षू हर्षू रे. हे पहा काड्या आमच्यावाल्या, एवढा प्लॉट आहे. इकडं पण हे, हे पहा जांभळून, हे रामफळ आहे, सीताफळ, हे पहा हे चिक्कू आहे.
पूर्ण ते पोती की ते सगळे बांधून ठेवा पारडे कशा.
हाय मित्रमैत्रिणींनो, चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.